आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाची युवासेनाही आता कामाला लागली आहे. शाखा शाखांमध्ये संपर्क अभियान राबवण्याबरोबरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय युवासेनेच्या वतीनं घेण्यात आलाय. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्र्यांनी युवासेनेला ताकद दिली आहे. आता त्यांच्यासाठी युवासेनेनं मैदानात उतरलं पाहिजे असं आवाहन युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले. युवासेना ठाणे लोकसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिकांची अत्यंत महत्त्वाची बैठक युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील अनंत बँक्वेट्समध्ये पार पडली. या बैठकीत पक्ष संघटन आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं युवा सैनिकांना मार्गदर्शन करण्यात आलं. पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत ठाण्यातून खासदार नरेश म्हस्के यांना सर्वाधिक लीड मिळवून देण्यात युवा सेनेचं मोठं श्रेय आहे. विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. मागील अडीच वर्ष मुख्यमंत्र्यांनी राज्यातील प्रत्येक भागाचा विकास केला. मुख्यमंत्र्यांनी अठरा अठरा तास काम केलं. अडीच वर्ष त्यांनी आपल्याला ताकद दिली. आता त्यांच्यासाठी प्रत्येक युवा सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलं पाहिजे असं आवाहन पूर्वेश सरनाईक यांनी केलं. युवासेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, विराज निकम, युवासेना कोर कमिटी सदस्य स्वप्नील लांडगे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
या निवडणुका होत आहेत, कसं पाहताय? एकीकडे जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे त्यांच्या माध्यमातून शिवसेनेला टीका करण्यात आली होती की त्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही बंद होती, मात्र आता मंगळवारी या निवडणुका होत आहेत, काय सांगणार?
खरं तर निवडणुका कशामुळे रद्द झाले ह्याचं कारण आम्हालाही आजपर्यंत कळलेलं नाही आहे. आणि मी सर्वप्रथम उच्च न्यायालयाचं मनापासून आभार व्यक्त करतो की ही सिनेटची निवडणूक रद्द करण्यात आली होती, ती सिनेटची निवडणूक त्यांनी मान्य केलेली आहे आणि ती उद्याच्या दिवशी ती करण्यात सुद्धा येणार आहे. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की युवा सेनेच्या वतीनं ह्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकही उमेदवार दिला नव्हता आणि आम्ही या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ज्या पद्धतीनं आता राजकारण तापलेलं आहे, आम्ही एबीव्हीपीला पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की दहा पैकी दहा उमेदवार हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ह्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील.
सर, संजय राऊत असं म्हणालेले आहेत की हे सरकार डरपोक आहे, मात्र आता ह्या ज्या निवडणुका घेण्यात आलेल्या आहेत या निवडणुकीचे जे काही मतदार आहेत हे सुशिक्षित आहेत, यामध्ये आमचीच युवासेना जिंकून येईल सर्व जागांवर शंभर टक्के.
तर ह्यात असं आहे की जर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे सर्व सुशिक्षित मतदार आहे तर त्यांना सगळं त्या सिनेटचे जो इलेक्टोरल रोल असतो त्याच्यामध्ये घोळ करायची काय गरज होती? दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी सगळा हा घोळ केल्यानंतरच ही निवडणूक अशी पुढे ढकलण्यात आली होती. असो, संजय राऊत साहेब हे फार मोठे नेते आहेत आणि इतक्या मोठ्या नेत्यावर मी टीका करणं मला काही योग्य वाटत नाही. आमच्या नेत्यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी परवाच त्यांच्याबद्दल सांगितलं आहे, मला काही ती गोष्ट या ठिकाणी रिपीट करायची वाटत नाही.
निवडणुकीला स्थगिती देखील हे सरकार या प्रशासन आणू शकतं असं
म्हणजे कुलगुरू असतील, त्याचप्रमाणे अधिकारी असतील, प्रशासकीय
पूर्ण अधिकार हे युनिव्हर्सिटीकडे असतात, ह्याचं काही सरकारशी संबंध नसतो. काही जर टेक्निकल अडचण असली की त्या ठिकाणी सरकार त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करत असते. काहीतरी त्याच्यामध्ये गोंधळ असेल ज्याच्यामुळे सरकारने त्या ठिकाणी त्यांचं नोटिफिकेशन दिलेलं आहे.
मंगळवारी ही निवडणूक आहे.
आगामी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेचे काही उमेदवार विधानसभा लढणार का?
शिवसेनेचे जितके उमेदवार लढतील त्या प्रत्येक ठिकाणी युवा सेनेचा युवा सैनिक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे आणि राज्यामध्ये युवकांची आज गरज आहे, त्याच दृष्टिकोनातून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भविष्यामध्ये युवा सैनिकांना सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी देतील हा मला विश्वास आहे.
नेते म्हणून तुम्ही मागणी करणार आहात का युवा सेनेचा जागा?
नाही, नक्कीच अनेक युवा सैनिक आहेत जे अतिशय चांगलं काम या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये असेल, शहरी शहरामध्ये असेल ते करत आहेत आणि अशा युवा सैनिकांना संधी मिळायला हवी यासाठी युवा सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी नक्कीच त्यांच्यासाठी प्रयत्न करणार.
आज बैठक झालेली आहे, काय नवीन?
महाराष्ट्रामध्ये जितक्या विधानसभे आहेत त्या प्रत्येक विधानसभेमध्ये अशाच पद्धतीने युवा सेनेचे मेळावे गेल्या अनेक महिन्यांपासून मी सुरू केलेले आहेत आणि आजपासून त्याचं सुरुवात आमच्या होम ग्राउंड पासून मी केलेली आहे. असंच येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये एकूण शंभर विधानसभेमध्ये मी युवा सेनेचे मेळावा घेऊन युवा सैनिकांना भेटण्यासाठी जातो.